नमस्कार, Kalapradnya या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. या चॅनलवर मी सण, व्रत, उत्सव याची माहिती सांगते, कविता वाचन करते, तुम्हाला कथा सांगते, वेगवेगळी गाणी म्हणते आणि इतरही प्रकारची माहिती मी तुम्हाला सांगत असते. तुमची पण आवड अशीच असेल तर हे चॅनल सबस्क्राईब करा. आज मी तुम्हाला तुळशीच्या विवाहाबद्दल माहिती सांगणार आहे. कार्तिक शुद्ध द्वादशीपासून कार्तिक शुद्ध पौर्णिमेपर्यंत केव्हाही एक दिवस तुळशीचं लग्न करतात. तुळस ही वधू, बाळकृष्ण हा वर व ऊस हा मामा असं मानतात. या दिवशी तुळशी वृंदावन रंग देऊन सुशोभित करतात. संध्याकाळी त्याभोवती उसाचा मंडप घालतात, फुलांच्या माळा बांधतात. अगोदर तुळशीची व बाळकृष्णाची पूजा करतात. तुळशीला चिंचा, आवळे, बोरे वाहतात. तुळशीत फणी, करंडा, आरसा ठेवतात. लग्नासारखे लग्न लावतात. तुळशीचे व बाळकृष्णाचे औक्षण करून तुळशीची खणा नारळाने ओटी भरतात. बांगड्या व मंगळसूत्र वाहतात. मंगलाष्टका म्हणतात. नैवेद्याकरता लाडू, करंजी, अनरसे, एखादे फळ असते. लग्न लागल्यानंतर बायकांना हळदी कुंकू देतात व ओटी भरतात. पूर्वी प्रत्येकाकडे तुळस असायची. स्त्रिया प्रत्येक दिवशी तुळशीला पाणी घालणे, प्रदक्षिणा घालणे, पूजा करणे, तुळशीच्या समोर रांगोळी काढणं, संध्याकाळी तुळशीजवळ दिवा लावणं वगैरे सर्व गोष्टी अगदी एखाद्या व्रताप्रमाणे नित्यनियमानं करायच्या. श्री विष्णूला तुळस अत्यंत प्रिय आहे. देवपूजा आणि श्राद्ध या दोन्ही गोष्टीसाठीही तुळस लागते. तुळस ही आयुर्वेदात अतिशय महत्त्वाची औषधी वनस्पती मानली जाते. तुळस कार्बन डायऑक्साईड वायू शोषून ऑक्सिजन वायू बाहेर सोडते. तुळशीमध्ये अँटीबॅक्टेरियल व अँटीव्हायरल गुणधर्म असतात. त्वचारोग, डोकेदुखी, ॲलर्जी यावर तुळस उपयुक्त आहे. सर्दी, खोकला, ताप यावर तुळशीचा काढा उपयोगी ठरतो. तुळशीचा अर्क अनेक औषधांमध्ये वापरला जातो. सुगंधी तेल व सौंदर्य प्रसाधनातही तुळशीचा वापर केला जातो. तुळस ही एक पवित्र औषधी उपयुक्त वनस्पती आहे. तर ही होती तुळशी विवाहाची माहिती आणि तुळशीबद्दलची माहिती. नमस्कार, मी तुळस या विषयावर लिहिलेली कविता वाचून दाखवते. तुळस. सकाळी स्त्रिया पूजा करतात तुळशीची, वृंदावनाला प्रदक्षिणा घालण्याची रीत पूर्वीची. सकाळी स्त्रिया पूजा करतात तुळशीची, वृंदावनाला प्रदक्षिणा घालण्याची रीत पूर्वीची. राम तुळस, कृष्ण तुळस वेगवेगळ्या रंगाची, हिरवी, काळी, लवंग, कापूर अशा अनेक प्रकारची.
तुळशीची पाने, रस, काढा असते सर्व औषधी. ह्याचे प्राशन केल्याने दूर पळतात व्याधी. आग शमवते, थंडपणा देते, प्राणवायू पुरवते, खोकला थांबवते. कृष्णाच्या गळ्यात वैजयंती माळ शोभते, वारकरी संप्रदायात मानानी मिरविते. कृष्णाच्या गळ्यात वैजयंती माळ शोभते, वारकरी संप्रदायात मानानी मिरविते. तुळस आहे मांगल्याचे प्रतीक. तुळस आहे पवित्रतेचे प्रतीक. तुळस आहे त्यागाचे प्रतीक. तुळस आहे विरक्तीचे प्रतीक. तुळस कृष्णाच्या भक्तीत लीन झाली. तुळस कृष्णाच्या भक्तीत लीन झाली. कृष्ण प्रेमात वृंदावनात विसावली. कृष्ण प्रेमात वृंदावनात विसावली. आज आहे तुळशीचा विवाह. आज आहे तुळशीचा विवाह. वऱ्हाडी लोकांचा जमला समूह. वऱ्हाडी लोकांचा जमला समूह. आप्तस्वकीय आले तुळशीच्या लग्नाला. आप्तस्वकीय आले तुळशीच्या लग्नाला. उधाण आलं उत्साह आणि आनंदाला. उधाण आलं उत्साह आणि आनंदाला. चला ग सयानो गाऊया तुळशीची महती. चला ग सयानो गाऊया तुळशीची महती. तिच्या विवाहाने होते कन्यादानाची प्राप्ती. तिच्या विवाहाने होते कन्यादानाची प्राप्ती.